घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी मूल्यवान असा एक व्हिडिओ काढून दाखवित आहे. ही बघा, तर ही व्यापारामध्ये व्यापार करून तुम्हाला धनलाभ करायचा असला तर कोणचा बी व्यापार असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ही जप क वापरायचा आहे. हे आता वापरायचा कसा, करायचा कसा, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, हे असा मंत्र आहे. तर काय करायचं आपलं, तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर तुमचं सगळं देव देवपूजा झाली, आंघोळ झाली की शेवटला ही मंत्र जप करायचा आहे. ह्याला कमलगट्ट्याची माळ घ्यायची. एक कमलगट्ट्याची एक माळ भेटते, ती माळ घ्यायची एकशे आठ मण्याची. मणी मापून घ्यायची. एखादी नवीन माळ घेतल्यानंतर मणी एखादा कमी जास्त राहू शकतो. तर मग माळ घेतली, तीन अगरबत्ती लावायच्या ब्रह्म विष्णू महेश, आणि या मंत्राला सुरू करायची. ओम ह्रीम क्लीम क्लीम श्रीम लक्ष्मी असा मंत्र जप इथपर्यंत स्वाहा. असा मंत्र जो जप तुम्हाला एकशे आठ वेळापर्यंत करायचा आहे.
थांब दहा मिनिटं.
एकशे आठ वेळा जप केल्यानंतर असं तुम्हाला काही दिवस केल्यानंतर
दहा मिनिटं थांब.
काही दिवस केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यातून लाभ भेटेल आणि व्यापारामध्ये वृद्धी होईल. व्यापारामध्ये काही दोषबाधा असेल, काही पितृबाधा असेल, काही लक्ष्मीबाधा असेल, कोणी लक्ष्मी बंधन केलं असेल, अशा बऱ्याच काही अडचणी असतात, ही तुमच्या सगळ्या निघून जातील. असं चार सहा महिने जर तुम्ही केलं तर तुम्हाला चांगला त्याचा फायदा होऊन जाईल आणि फायदा कळून जाईल. एवढाही मौल्यवान असा मंत्र जप आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.